मुंबईत वैशिष्टयपूर्ण आयकॉनिक इमारतींना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारनं नवीन धोरण तयार केल्याची घोषणा उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली. या धोरणामुळे मुंबईच्या सौंदर्यीकरणात भर पडण्यासह पर्यटनाला चालना मिळेल, तसंच मुंबईची एक विशिष्ट ओळख निर्माण व्हायला मदत होईल, असं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ब्रिटिशकालीन इमारतींमुळे मुंबईची एक विशिष्ट ओळख आहे. मुंबईतला हा वास्तुकलेचा वारसा जतन करणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. मुंबईत आयकॉनिक इमारती उभारण्यासाठी मुंबईच्या विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावलीत स्वतंत्र तरतूद समाविष्ट करण्यासाठी नियमावलीमध्ये आवश्यक सुधारणा करण्याकरता मुंबई महानगरपालिकेला निर्देश देण्यात आल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. मुंबईतल्या सांताक्रूझ, पार्ले आणि कुर्ला या भागात विमानतळाच्या फनेल झोनमधल्या उंचीच्या निर्बंधांमुळे बाधित इमारतींच्या पुनर्विकासाला चालना मिळावी यासाठी बृहन्मुंबई विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावली 2024मध्ये स्वतंत्र तरतूद करण्यात आल्याची घोषणा Eknath Shinde यांनी केली. यामुळे या इमारतींचा पुनर्विकास सुसह्य होईल, असं शिंदे म्हणाले. तसंच नवी मुंबईत 12.5% योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेल्या भूखंडावरील विकास तसंच पुनर्विकासाला चालना मिळण्यासाठी इमारतीच्या अनुज्ञेय उंचीमधून स्टिल्ट पार्किंगची उंची वगळण्यात आल्याची घोषणाही त्यांनी केली. या तरतुदीचा समावेश आता एकीकृत विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावलीत तातडीनं लागू करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे अशा भूखंडांवरील रखडलेल्या पुनर्विकासाला चालना मिळणार असल्याचं शिंदे म्हणाले.